बैल बिन मग पुऱ्या मार्केटात बैल नाही ना, मग एक नर राहिला एक मादी राहिला तर ती बात अलग राहते ना.
आमची
मी बोललोच नाही, मी बोललोच नाही.
75 बोललो, 75 बोललो.
अहो 71, मी 71 करा, 72 करा, 73 दे म्हणतो बा.
द्या द्या द्या.
पण एक शब्द बोल ना फक्त, एक शब्द बोल ना.
अरे काय शब्द होता दे ना.
बोल रे.
तुझं काय म्हणणं आहे? मी म्हणलो आता मस्त 72च म्हणत होतो.
मी 73 सांगितलं रे, जाऊ दे आता काल आता
द्या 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 शेट, द्या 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 द्या
नाही रे, घ्यायला नाही रे, घ्यायला नाही रे.
दे रे भो दे रे.
द्या द्या जाऊ द्या.
अरे नाही म्हणा ना, दे ना.
दिले मित्रांनो 73,000ला.
केवढ्या घ्यायची फायनल?
मित्रांनो झाला 1.21ला. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो आज 16 नोव्हेंबर 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो हा जो व्हिडिओ हा स्पेशल व्यापाऱ्यांच्या दावणी असतील, चाळीसगाव बाजारातील जे इथले प्रॉपरचे व्यापारी त्यांच्या दावणी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यानंतर एक व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्यांचे बैल बघायला भेटेल. तर दोघी व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा. मित्रांनो बरेच जण आपले संपूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि मध्येच कमेंट करतात की फक्त व्यापाऱ्याच्या दावणी वगैरे दाखवत असं. तर आपल्या प्रत्येक व्हिडिओला मित्रांनो तुम्हाला शेतकऱ्यांचा पण एक व्हिडिओ प्रत्येक बाजारी तुम्हाला बघायला भेटेल. आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ असतोच शेतकऱ्यांचा, तर तो तिकडचा पट्टा आहे, तिकडे पण जाऊन तुम्हाला ते पण दाखवणार आहे.
आकाश दादाला लाईक करा,
सबस्क्राईब करा, चालेल, शेअर करा.
शेअर करा.
सलमान भाऊ नमस्कार. वासरे कसं काय दाताला?
वासरं 4-6 आहे.
4-6 आहे.
हा,
बरं, कामाची बोली?
गाडी वकराची बोली राहील, मार्केची बोली राहील ना.
बरं,
एकदम गरीब आहे.
काय बरं?
सांगायचे त्यांचे 1.5 आहे, पण 85,000ला सोडून देऊ आपण.
85ला सोडून टाक सर.
हा, मद्रासी वासर आहे दोघे.
बरं ठीक आहे. मद्रासी वासरे. हां
गाडीची वकऱ्याची भाषा राहील.
हां मित्रांनो गाडी वकराची बोली आहे. ठीक आहे. इकडं ये लाल कंधार
लालकंदार बी देऊन टाकू.
कसं?
त्यांची बी 1,05,000 रुपये.
1,05,000 सांगायचं, 90ला देऊन टाकशाल.
90,000ला बैल देऊन टाकू आपण. 90,000ला. कर्ज सवारीवर आहे गाडी, वकराची भाषा, बाई माणसाची भाषा राहील.
एक. बरं
हे काळे मोरे गाव.
इकडे हे काय सांगतो जर्सीचं? गावरान जर्सी.
यांचे सांगायचे 74,000 रुपये.
74.
व्यवहारात गिरेक समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
दाताला पूर्ण आहे काय?
दाताला करदात आवारीवर आहे.
कर दाता वारी वारी.
65,000ची मागणी होऊन जाईल त्यांची स्टुडिओवाल्यांसाठी.
बरं,
आपण 74,000 रुपये सांगेल.
74 सांगेल. हे पण दाताला पूर्ण असतील ना?
हा, पूर्ण झालेले बैल.
बरं, हे पण पूर्ण असतील.
कार गाडीचे बैल आहे.
टायर गाडीचे.
2, 2.5, 3 टनाला वांधा नाही, गावरान बैल आहे.
हां,
त्यांचे सांगायचे, यांचे सुद्धा 74,000 रुपये सांगायचे.
यांचे पण 74 सांगा.
74, 71,000 शुभ आकड्याला सोडून देऊ आपण.
बरं, इकडं?
ते गावरान खिलारी आहे.
हां,
त्यांची सांगायचे 85,000 रुपये.
बरं,
व्यवहारात कमी जास्त हे बी होऊन जाईल गिरेक समोर आल्यावर.
समोर आल्यावर. इकडं?
हे खिलार आहे.
हां,
त्यांचे 90,000 रुपये सांगायला 90 आहे, 81,000ला सोडून देऊ.
90,000 रुपये. हां, 81ला सोडून टाकशील.
81ला सोडून.
चालतं. इकडे ये गावरान मद्राशी गावरान.
हे मद्राशी आहे. तो बुरका आहे, हा काळा मद्राशी.
हां, बरं,
त्यांचे सांगायचे 1,05,000 रुपये.
हां,
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल गिरेक समोर आल्यावर.
चालतं, ठीक आहे. झोपण्याची सगळी गॅरंटी राहील.
झोपणीची गॅरंटी राहील, कंप्लेंट मार्केची गॅरंटी राहील.
दोन दोन दिवस झोपून पैसे.
2-3 दिवसात खात्रीचे ओळखीचे जर माणसं राहिले तर आपण 2, 5, 10 हजार वर सुद्धा जोडी देऊ शकतो, कारण ते गॅरंटेड आहे.
हां, चालतं, ठीक. बरं शेठ, किती जोड्या आहेत आपल्याकडे?
नमस्कार. हो, आता आहे ना आपल्याकडे कमीत कमी 25 जोड्या आहे सर्व.
25 जोड्या आहे. हा, क्या बात आहे.
हा, या ना इकडं.
मित्रांनो, वासरं बघा. दाताला कसं काय वासरं?
दाताला चार चार.
चार चार आहे.
पपदा पुढं घ्या थोडं.
मित्रांनो, दाताला चार चार वासरं आहे.
अगला या पुढं, या वापस घ्या, या पुढं. हाकल भाषा येऊ दे पुढं. हाकल हाकल हाकल.
का बरं शेठ यांच्यावाली? हो शेठ,
यांचे 1,51,000.
1,51,000 सांगायचे.
हा, चालू आहे आता बदला पाहू.
बरं,
का ना वासरा इकडे या ना सर्व वासरा पहा.
कामाची बोली सगळी का?
या.
का हो शेठ, कामाला गाडी वकर?
हा, गाडी बघता बघा, इथे चार चार दात.
हे बी चार चार.
हा, 85.
काय सांगता यांचं? 85.
हा, गाडी उपकर कम्प्लीट.
गाडी वकर कंप्लीट? बरं,
2-5 हजार इकडे तिकडे त्याच रेंजचे वासरे.
अच्छा,
हा,
85च्या रेंज.
हे सहा सात आठ.
ते सहा सात आठ.
हा,
यांचं?
75.
नमस्कार. 75.
75ला जोडी येते.
बरं,
सर्व कामाला चालू आहे ते.
हो हो. इकडं
हे बी चार चार जाती आहे.
चार चार जाते.
हा, 81,000ला.
81.
हा
बरं, किंमत 81.
हा, हे 95ला जोडी.
यांची? हे 95ला जोडी.
ही आपल्या जोडदारीची आहे, बडगावची आहे.
हां, बरं, काय सांगता?
यांचे आपण 1.5 लाख सांगितले.
1.5 लाख सांगितले.
हा, दाताला सहा सहा आहे, दोघं सहा सहा आहे.
दाताला सहा सहा आहे का? बरं, वासरं आणले का?
हा, हे वासरू आहे.
हे वासरं आहे का?
बघू आता काय ते एक वासरू यावर चालू आहे त्याचा.
बरं, हे बी आपले, हे दाखवले कुठे?
इकडे सर्व अजून. हे विकास, हे वासरू दादांना
हे बघा मित्रांनो, इकडे पण आणूच त्यांचा वासरं.
आता
टोटल 25 बोलले ते. त्याच्यामध्ये बघा हे पण आहेत अजून.
शहबाज भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
दाताला किती ते?
दाताला हे दोघं चार चार दाते.
चार चार दाते.
हा, माप फुल आहे आणि एकच नंबर देखणी वासर आहे.
क्या बात आहे, आंडू या खांद्याला एक देख नो, खांद्याला एक कडक आहे, शिंगडी पण तशी आहे.
क्वालिटी एकच नंबर आहे वासरांना. सांगायला आपण ते तशी किंमत नाही सांगा, 2,11,000 आणि 1,75,000.
हां बरं,
फायनल 1,11,000 रुपयाला द्यायची फायनल.
1,11,000. क्या बात आहे.
हो, 2.11 ते उगाच काही किंमत नाही सांगत आपण.
बरं बरं, द्यायची एक अकराला.
1.11ला फायनल द्यायची. हा, चार चार दात आणि क्वालिटी एकच नंबर.
त्याचा जोडचा हा आहे मित्रांनो, त्याचा जोडचा 4-6 असतील बा.
4-6 असतील. हा, दोघे आंडुले, फुल माप आहे आणि एकच नंबर क्वालिटी.
बरं, दोघी हांडूल या. बरोबर बरोबर, एक नंबर सांगायचं काय म्हणजे एक नंबर दिसते लोकांना.
हो, हे बी चार चार दात आहे. हा, सांगायचं काही काम नाही, एकदम सारखा शिक्का आहे.
बरोबर, लोक दिस. हो हो
आणि ही बी वासर कशी आहे, एकदम नंबर.
बरोबर. यांचं
यांचे सांगायला 1.25 आहे, यांची बी 1.11 होतील फायनल.
हां 1.11 होतील फायनल.
हा, सांगायला भरपूर किंमत आहे आणि आपण तशी गिरेकाला 2.11 2.25 आणि ते सांगत नाही.
हां बरोबर,
आपल्याला 1.11 प्रमाणे दोघी जोड्या द्यायचे फायनल.
दोघे जोड्या 1.11 प्रमाणे द्यायचे.
हा, सांगायला काही बी फायनल द्यायला 1.11.
हो हो, 1.11. इकडं
या जोडीचे 95,000 रुपये.
95.
हा, 91,000 रुपयाला ही जोडी देऊ आपण फायनल.
बरं, 4-4 का 6-6?
दाताला 6-6 दोघं, 91,000 रुपयाला फायनल.
6-6 आहे का? बरं चालतं, ठीक आहे.
हो, गाडी एकदम क्वालिटीचे तिघ जोड्या, एकच नंबर जोड्या आहे तिघ.
एक नंबर क्वालिटी. बरोबर, तुम्ही वरच्या जोड्या इकडे मागे बांधून ठेवलं डायरेक्ट दावणीला येतील का?
नाही, आता दावणीला येतील ना. हा, म्हणजे सर्व माल ठेवावा लागतो आपल्याकडे आहे ना.
बरं ठीक आहे.
40ची बी जोडी आणि पार 1.5 लाखाची बी.
बरं, एक 40चं म्हणे, 40चं.
हा, मागच्या आठवड्याला 2 आठवड्या पहिले आपण 1,70,000ची बी जोडी विकली.
क्या बात आहे.
सर्व क्वालिटीचा माल असतोय.
बरोबर,
आणि वासरू आपल्याजवळ 18,000चं बी वासरू आहे.
18चं वासरू आहे.
हा, आदत वासरू आता तुमच्या याच्यात दावलं मी मुलाखतीत.
बरोबर. हो हो बरोबर,
हा, तो वासरू पार आदत पासून तर बैलापर्यंत जी क्वालिटी लागन ती क्वालिटी अवेलेबल अनवर शेटच्या दावणीला.
सगळे 12 महिने कधी या, कधी या.
आणि 12ही महिने, असं नाही का सीझन पाहून माल असतोय बा.
बरोबर. आता थोडं हाफ सीझन आहे तरी पण तुमच्याकडे आज 25-26 जोड्या आहेत म्हणे.
हा, कधी आपल्याकडे कोणताही बैल अवेलेबल असतो. मी एक शब्द दिलेला आहे सर्व शेतकरी बांधवांना का तुम्हाला बैलाला जोड लागत असेल त्या बैलाला जोड द्यायला बसेल मी.
चाल आपलं दर्शकांना. हां हां बरोबर बरोबर, चालेल.
हो, आणि जसा बैल लागत असेल तसा बैल भेटल म्हणजे भेटल अनवर शेटच्या दावणीला.
बरोबर, चालेल, ठीक. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती जोड्या आपल्याकडे आज?
आता आपल्याकडे 19 बैल आहे सगळे.
एकोणाच बैल आहे का? बरं, हे आपल्या जोड्या आहेत.
हे हो,
काय सांगतात आता कसं काय जोडी?
हे 4 दात 6 दात आहे.
चार, हा 4 दात 6 दात का?
हो, दोघं जोड्या 1.25 लाखाच्या भावाच्या होतील.
बरं, दोघी सव्वाच्या भावाची होऊन जातील क्या?
1.25 लाखाच्या भावाच्या, 1,25,000.
बरं, हां
आणि चारही घेतले तर फायनल 10,000 डिस्काउंट देऊन टाकू 2.5 लाखामधून.
बरं,
डायरेक्ट 10,000 कमी,
10,000 कमी. क्या बात आहे. घ्या थोडं पुढे घ्या, स्वतःवर घ्या.
10,000 कमी.
हे बघा मित्रांनो जोड्या, छोटू शेट यांची दावण आहे.
बघा माल,
आणि माल बघा एक नंबर, उंच पूर्ण फुल साईज माल.
मोर आहे मोर.
बरोबर,
आण इकडे, आण रे. दादा, आपला व्हिडिओ घ्या.
हा, या इथं.
क्या रेडो
शेठ दावण दाखवा.
दावण आहे ना आपली, हे तर बघा अगोदर.
दाखवले बरोबर.
हो, हे बघा, वासरं बघा, उभं करा. टॉप क्वालिटीचा माल, एक नंबर. 4 दात 6 दात.
4 दात 6 दात.
हो, मोरगोड निपाणी शंकेश्वरचा माल आहे.
मित्रांनो शिक्का बघा, एक नंबर. चेहरा पट्टी वगैरे शिंगडी वगैरे सगळी सेम आहे डायरेक्ट, काही टेन्शन नाही. हे पण बघा
देऊन टाकू आज हिशोबानं.
हिशोबानं.
हो, 1.25 लाख सांगायचे, गिरेक आल्यावर कमी सोडून देणार आपण हिशोबानं.
बरं बरोबर.
हो.
75 घ्यायला, 75 पडले ते.
नाही म्हणा ना, दे ना मारा तो 72 वय राहणार ना.
किंमत नाही का? किंमत नाही का मामा? किंमत किंमत नाही का?
किंमत नाही म्हणा ना तो आते पै राहणार तो आते.
पडले भाऊ तर रंग वर्षा नाही का?
मलाच बोलला तो बोलला का 60ले मागा 70 सांगा तुले.
तुमच्याकडे रुपया काढणार रुपया. ठीक आहे ना मामा, वस्तू आहे ना.
दे रे भो देणार आहे.
मित्रांनो या जोडीचा सौदा चालू आहे. दोन दोन दादा
बोला मामा शब्द.
नाही आता नाही बस बस आता काही नाही.
बरं काय, एक मिनिट फक्त गाव दाद्या, काय सांगू
द्या शेठ, द्या द्या द्या
अरे तो नाही म्हणा ना 72 वय राहणार दे रे.
किंमत? किंमत नाही का आमची? 75 बोललो, 75 बोललो.
अहो 71 मी 71 करा 72 करा 73 दे म्हणतो बा.
द्या द्या द्या
बरं एक शब्द बोल ना फक्त, एक शब्द बोल ना.
अरे काय शब्दाचा दे ना.
बोल.
मी 73 सांगते रे, जाऊ दे आता काल आता काय नाही म्हणा ना तू.
द्या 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 शेठ, द्या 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 द्या
घ्यायला नाही रे, घ्यायला नाही रे
दे रे भो दे रे.
द्या द्या जाऊ द्या.
कपडा.
अरे नाही म्हणा ना दे ना.
दिले मित्रांनो 73,000ला, 73,000ला झाला सौदा वासरांचा. बरं कुठे घेणार आहे? कुठे गेले घेणार आहे?
हा भाऊ ये. हा भाऊ घे रे भाऊ.
कुठलं गाव तुमचं?
अरे असं घ्या रे,
नाव काय ना?
या वासा जवळ्या नाही डोंगरीचे का?
न्या डोंगरी, न्या डोंगरी.
इकडे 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 का पुढे का या मामा.
या वासा जवळ्या. मित्रांनो घेणार आहे नाही डोंगरीचे.
एकदम बर का, एकदम भारी मुकरता मी जवार चौक एकदम.
हो बरं,
लोक मागले 75ला, त्यांना फक्त 1000 कमी दिले फक्त बस.
हां बरं बरं
हा जाऊ द्या बाबा, माणूस चांगला म्हणून फक्त बस.
ठीक आहे ठीक आहे, चालतं. काय नाव तुमचं?
दत्तू बाबू चव्हाण.
दत्तू बाबू चव्हाण, नाही डोंगरीचे.
बाबू चव्हाण.
हां बरं, तुम्ही सौदा घडवून दिला.
हा 4 दात आहे.
हां चालतं, ठीक आहे.
बोल ना.
दोनदा 4 दात.
हा
दोनदा चारदा ठीक आहे.
हो, गरीब आहे एकदम. आता पायात एकदम हे.
बरं थांबा ते, बरं थांबा ते, मला यार चालू भेटता समजा मला यार चालू मग 500 वर गेली ना.
मित्रांनो समाधान भाऊ चौधरी शर्यत वासरांसाठी नेहमीच चर्चेत असणार आहे. भाऊ नमस्कार. समाधान दादा, किती आपल्याकडे आज?
8 10 आहे.
अर्धा आहे. हे आपले काय सांगताय चालू जे पडतंय ते?
किती 51.
51 का?
यारा इकडे.
संपूर्ण धावण या मित्रांनो, संपूर्ण धावण समाधान भाऊ चौधरी यांची वाली आहे.
आणि इकडे.
हे बघा, 51,000 किंमत सांगताय चालली.
बस बस बस, आते राहू दे ना.
आदत बच्चा आदत.
हा तर द्या.
हा.
अरे बस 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 बस.
अरे हो हो, बघा बघा, माल नाही तसा नाही.
बच्चा बी.
51 सांगायचे.
सांगायला 51,000.
लागली काही बोली?
मागताय त्याला.
कितीपर्यंत?
35ला मागता, 35ला.
35ला मागताय.
हा.
काय अपेक्षा आपली फायनल?
फायनल 41,000 घ्यायचे.
फायनल 41 घ्यायचे.
बस बस बस, राहू द्या.
चल बस.
एकच आहे?
हा.
एक सगळे आपले आहे.
आपलेच आहे ना. हो.
दाखवा हे. याचं काय, याचं काय सांगता याचे?
हा आदत बच्चा आहे. त्याच्या सांगायला 41,000.
सांगायला 41.
हो.
बरं, तिकडे
इकडे हा दिला.
दिला का?
हा.
केवढ्यात दिला?
हा 45ला दिला.
45 दिला.
त्याची कॉपी.
कोणाची काय चिक्याची?
वासरू.
बैल.
हा सेम चिक्याची कॉपी दिला 45ला, नोट हातात.
बरं, 45 दिला. चाल.
काय? हा.
द्या.
ये इकडे ये.
बरं, दिला.
हा दिला.
केवढ्यात घेतला भाऊ?
त्यांना 45,000 रुपये दिला.
45 दिला. बरं, ठीक आहे. कुठलं गाव?
शिरसमणी.
शिरसमणीचे का? चालेल, ठीक आहे. मित्रांनो, 45,000 घेतलेला आहे. शिरसमणीची आहे.
चिक्याची कॉपी, चिक्याची.
चिक्याची कॉपी. चालेल. तर मित्रांनो, दादा भाऊ बोराडे यांची दावण आहे. ह्या जोड्या बघा, याच्यात एक दिली गेलेली आहे. ही केवढ्या दिली हो ही? दादा तुला माहिती का? कोणी घेतली ती?
या भाऊने घेतला बघा.
कोणी घेतली? तुम्ही घेतली का? कुठले?
नंदुरबार.
नंदुरबारची का? केवढ्यात घेतली ती?
1,11,000.
1,11,000. या समोर मित्रांनो, 1,11,000ला ही जोड नंदुरबारवाल्यांनी घेतलेली आहे. दाताला किती ती?
सहा सहा.
सहा सहा आहे का? काय नाव भाऊ तुमचं? भावडू घुगे. चालेल, ठीक आहे. तर चला, बाकी या जोडींच्या किमती वगैरे विचारू आपण.
हा तो सोडीचा मागे राहणार सोडी दाव.
दादा भाऊ, काय किंमत सांगता जोडीची?
कोणती सांगायला 1,70,000 सांगतो.
ही सांगायला 1,70,000 का?
हा, दाताला 6-6 दाती.
बरं, दाताला सहा सहा दाती. माप जबरदस्त लांब आहे, लांब आणि उंच माप एकदम.
हा हो, एकदम एक नंबर बैल आहे.
हां, यांचं काय सांगता इकडे त्यांचं?
त्यांचे सांगायला 1,60,000 सांगतो, व्यवहारात बसतात कमी जास्त करून देऊ.
हां, बरं, हो हो.
सांगायच्या किमत आहे नुसतं.
मित्रांनो, सांगायच्या किमती आहेत. तुम्ही ती जोडचा स्वतः तुम्हाला माहिती असेल, 1,11,000 झालेला आहे.
फोडून फोडून
हे बी ना, काय सांगता यांचं? 1.11 का सांगायची? 90 देऊन टाकशाल.
सांगायला 1,90,000. हा ते सांगतो यांची जोडीची 1,60,000. भाऊ चांगला माल काढला आम्हाला कोणी स्वस्त देत नाही तात्या. तू म्हणतो पाप आम्हाला एक एक बैलाची एक एक सव्वा सव्वा लाख किंमत सांगते तरी आम्ही बैल घेतो फोडून पाडून. चला ना, आमचं काय गिरेक टांगाडाचे औषध आम्हाला काय भानतीन का लोक इथं काय देवी ते बिगर जोडाचे जुडू राहिले ते गाव. मग घ्या मग जोडी चांगली घ्या तुम्हाला दोघी फोडून.
त्यांचा घेणार आलेला आहे म्हणून एक
आता माझा आपण हलका बैल राहतो, आपण बैल माझा वयस्कर बैल राहतो, तसं नाही.
द्यायला पाहिजे ना मला काही.
तुम्हाला दोन दोन बोला ना तुम्ही.
नेमा नेमाने बोला, तुम्हाला फिरायला पाहिजे.
बरं 1,80,000 रुपये द्या.
5
नाही मग लय रांगून मागू. कोणता बैल 50 भावांचा आहे त्याच्यात सांगा बरं तुम्ही. दोनच बातच सांगा, मी ताप मारून देईन ते जाऊ द्या, माझ्या सांगायचंय फक्त. हा एकच बोला.
बोलू की एक बार एकदा
नाही नाही लय चुकीचं मागताय मग तुम्ही.
बरं तू बोल, तुझा टेपा दे.
मित्रांनो, 1,10,000 मागितले गेले.
बरं 1,60,000 ला घ्यायचे, 1.80 1.70 नाही.
नाही जास्त.
नाही मागा तुम्ही मागा. मग हा बी गोरा तो भाऊ एमपीचा आहे, कालपासून येऊन बसेल. कोणता कुठे गेला तो? हबा हा पोऱ्या एमपीचा आहे, कालपासून या बैलासाठी येऊन बसेल. हबा हा भाऊ ये, त्याला गोरा दिलता दावर पोटो दाव. अरे तुला दिलता त्या गोऱ्याच पोटो दाव.
मार्का बसका
सगळी गॅरंटी राहील हो.
मी इथला लांब येईल का इथला 300-400 किलोमीटर.
मी दिला होता त्याला 60,000 ला गोरा, त्याने बैल बी मग पुऱ्या मार्केटात बैल नाही ना. मग एक नर राहिला एक मादी राहिला तर ती बात अलग राहते ना. फक्त एक तुम्ही लांबून माणसं येईल तर तुम्हाला फक्त
दोघी न रे ते,
1,55,000, 1.15, 1.55, 1,51,000 ला घ्यायचे. जरा नोट सोड राहणार पोडी पोडी बांध.
दोघी न रे बाबा.
बाबाला तेच कळून नाही बाबाला.
मित्रांनो, 1,15,000 मागितले गेलेले आहेत.
एवढाच बाजार आहे आता, याच्या पुढे माल बी नाही येणार आता. आता बाय पाहू दे दात, पाहू दात, पा. नाही, एक 18 आणि 21 नका करा बाबा, असं रांगून नका मागा तुम्ही.
काय आम्हाला 20,000 रुपये खर्च आहे जायला.
हा नाही नाही बैल बी 1 लाख मागता, 1,51,000 सांगा.
20,000 भावानीच्या पाडी.
बरं, 1,45,000 ला पाहुणे होऊन गेली माझी, तेव्हा पाहुणे त्या टाइमला 5,000 कमी देऊन टाकले मी बैल. हा
काय आम्हाला न्यायला बी 20,000 रुपये खर्च आहे ना लांब पडून.
मागा ना, मागा ना भाऊ. मग खर्चासारखी जोडी आहे बा. तुम्ही 60,000ची बी जोडी घेतली तेवढाच खर्च लागणार आहे आणि चांगली बी जोडी घेतली तेवढाच खर्च लागणार आहे. इकडे या बैलांजवळ या.
नाही नाही, पहिले काय बघायची गरज नाही.
मित्रांनो, 1,18,000ला मागितले.
45 सगळे कोटे नाही मग घ्या ना. चला चल दादा, जाऊ रे चल.
मित्रांनो, इकडे होऊन जाईल सौदा आता. 1.20ला मागितले गेलेले आहेत.
बरं बाबा, मी काय म्हणतो, 1.35 1.40 जाऊ दे, 1,30,000 ला घ्यायचे का? हा, मग फायनल केवढ्याला घ्यायचे? फायनल केवढ्याला घ्या? इकडे या जवळ या, पळू नका, पळू नका, इकडे जवळ या.
बाबा पैसे
अहो पटन तर तुम्हाला घ्या, कोणी वाढवणार नाही तुमच्या माणसं या इकडे, काय घाबरू नका.
नको नको, या इकडे या, जवळ या.
एक मिनिट थांब यांचं जवळ. हे खरं घेणार इकडे बाहेर.
बोला. बरं जाऊ दे, ते तुमचे 1.21 जाऊ द्या आणि माझे 1.31 जाऊ दे. एक शब्द बोला, थाप मारून देतो. एकच शब्द बोलता येईल का तुम्हाला? काही पण बोला तुम्ही. पोरं जर नाही म्हटले ना तर तुम्हाला पैसे वापस देऊन देईन मी. बघू पुन्हा.
चला 1.21 लाख.
बरं, केवढ्या घ्यायचे फायनल?
दे रे एक एक वीस दे.
मित्रांनो, झाला 1.21ला. कुठलं गाव तुमचं?
माजलगाव.
हां, माजलगाव.
माजलगाव, तालुका माजलगाव, वाघुरा हे गाव आहे,
वाघुरा गाव आहे, तालुका माजलगाव, जिल्हा बीड का?
जिल्हा बीड.
बरं, केवढ्यात घेतली जोड आता ही?
1.21.
1,21,000ला. बरं, दाताला किती? सहा सहा होती काही?
6-6.
चालतंय, ठीक आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्याहून आलेले ते, माजलगाव तालुका. ठीक.
नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार. किती वासरं आपल्याकडे आज?
10.
10 वासरं. बरं, काय सांगताय जोडचं?
हे जोडचं सांगायचं 55,000.
सांगायला 55. किती वर्षाचे असतील? असतील एका वर्षाचे?
हा, एका वर्षाचा आहे.
हां मित्रांनो, 55,000 रुपये किंमत आहे यांची सांगायची. सौदा होऊन जाईल कमी.
हो, वासरे एकदम आदत वासरे, जोरात आहे एकदम बाकी.
जोरात आहे ना, आदत आहे एकदम.
एकाच घराचे आहे ते,
बरं बरं, एकच संग शिक्का ना बघा ना.
एकच घरातले वासरे.
हे जे शिंग असं मागे असतं, हे वरती येईल का दिली ना? असं मागे असतं, वरती येईल कसं? वरती वरती येईल ना?
हो, होईल ना.
बरं, इकडे ये.
हे बी आदत वासरू.
याचं काय सांगतो? याचं काय किंमत?
सांगायचे 35,000 आहे.
सांगायचे 35. हे जोड?
हे जोड सांगायचे 65,000.
सांगायचे 65.
म्हैसूर वासरू.
बरं मित्रांनो, यांचे 65,000. आदत बच्चे म्हैसूरचे. हे मोठं
हे मोठं कल्याणबाई.
कल्याणबाई. काय सांगता?
त्याचे सांगायचे 81,000 आहे.
सांगायचे 81.
टांग्याला चालू आहे.
टांगायला चालू आहे. बरं, इकडे पुढे ये.
हे म्हैसूर बच्चे दोघी आदत वासरू.
काय सांगता?
सांगायचे 75,000 यांचे.
बरं, आता ते
हा, बैठकमध्ये कमी जास्त होऊ शकते.
चालतं. इकडे ये.
त्यांचे सांगायचे 65,000.
सांगायचे 65.
हो, आदत वासरू दोघी, चंचल वासरू एक.
हे बी आदत या. बरं, अजून हे पण आहे.
हा,
यांचं
सांगायचे 70,000 यांचे.
सांगायला 70. हे बी आदत.
हा, तो दोनदाच आहे.
तो दोन दात केला का?
टांग्याला चालू आहे.
दोन दात आहे, आदत आहे. चालतंय टांग्याला.
टांग्याला चालू आहे.
काय म्हणले यांची किंमत?
70,000.
70 म्हणले. चालतं. दाताला किती बैल?
सहा साईड.
सहा सहा आहे का? कामाची बोली संगडी.
गाडा वक्कर.
गाडा वक्कर का? मित्रांनो, गाड्या वक्कराची बोली राहील. सहा सहा दाती आहे. गरीब का?
गरीब गरीब लय गरीब.
किती जोड्या शेट आपल्याकडे?
आज सगळे 22 बैल आहे.
22 बैल आहे.
हां, हे गोरे दोन दोन दात, चार दात, हे चार चार दात आहे.
ठीक आहे. हे चार चार दातींचं काय सांगता?
त्यांचे सांगायला 1,20,000 आहे.
1,20,000.
लाखाची शेंडी लागली, देऊन टाकू.
बरं, गाडी वकर कंप्लीट.
गाडीवर कर कंप्लीट.
हे दोन दोन दात, दोन दात चार दात.
दोन दोन दात, चार दात आहे.
हे पण गाड्या चालू आहे का?
हां, ते 95ला फायनल देऊन.
95ला फायनल.
हे इकडे चार चार दात.
चार चार दात. काय सांगता यांचं?
ते 85ला फायनल.
85ला फायनल. ते तिकडचे?
त्यांच्या बाजूला कामाचे पहिले टायरचे दोन चांगले गाडी.
बरं, त्यांचं काय?
ते लाखाच्या पुढे शेंडी लावतो.
बरं, करतात का ते?
करदात करू.
हे किती दात इकडचे?
ते चार चार आहे दोघे.
चार चार आहे.
पूर्ण क्वालिटीचा माल आहे.
मित्रांनो, सगळा एक नंबर क्वालिटी माल आहे. हे बघा, टायर गाडीचं माप आहे.
कधी सोडू का?
घ्या ना थोडा.
सांगा ना तुम्ही आता तुमचे कसे धरायचे.
कसे हे देत नाही ना मी
हिशोबानेच मागायचे उलटा मला आता.
हे बघा मित्रांनो,
लाखाला देत नाही लवकर यांना. किती देशाल तुम्ही फायनल? ते ऐकलं मी, ते सांगितलं सांगितलं नाही म्हणायचं. 44 देशान किती देशान? काढून नोट काढून बोला.
हे जी काय ऑफर बोलले शेट, काय ऑफर बोलले हिच्यावाले?
त्यांची सांगायला 21 लाखाच्या पुढे देऊन टाकले.
बरं.
4-4 लाख दिले.
ते ऐकलं हो घरी घरी, तेच तेच बोलण्यात काही मजा आहे का?
बोला, काय झालं? कुठं कुठं? 35,000 तुम्हाला पट्टा का मनमोकळ्याने? एक माल बवणी करायची म्हणून ही नोट तुमची आता.
मित्रांनो, बदला 35चा सौदा होता. ते 30 वरती होते, 45 वरती होते, मध्ये 35ला करत होते पण नाही झाला.